तर बावड्या, आज लय सगळे सगळे सावरून आला, कुठं जायचंय काय?
तालुक्याला निघालोय.
काय काम काढलं तालुक्याला?
अहो तुम्हाला काय माहिती आहे का नाही?
नाही भाऊ, काय रे?
अहो तुम्ही पिकाचा पंचनामा केला का नाही? सगळे लोक फार्म भरून देऊन राहिले.
अरे तो आत्ता बोलला म्हणून मला समजलं, नाही तर मला काय समजणार?
अहो आज शेवटचीच तारीख आहे.
अरे भावड्या, मग आमचा बी दे की भरून.
अहो तिथं सह्या करावं लागत आहेत, उतारे पण काढावं लागत आहेत. एक काम करा, तुम्ही चला माझ्या बरोबर.
भावड्या, मला काय जमायचं नाही, मला चारायला जायचंय. एक काम कर, तू पप्याला घेऊन जाय, तो फॉर्म बिर्म भरून देईन.
काय रे पाप्या, येतो का मग माझ्या बरोबर?
जाऊ ना मग, आवरतो मी, जेवण करतो आणि निघू मग लगेच.
बरं आवर मग, येतो मग मी घरून.
चालेल.
अरे काय चालायचंय, या पावसाने फार जाम करून टाकलं रे.
अरे यंदाच्या वर्षी लय पाऊस झाला.
अरे लय नुकसान झालंय पिकांच्या.
तू पंचनामा करून दिला का नाही?
अरे पप्प्याला पाठवलं फॉर्म भरून द्यायला.
हा, चल मग चहा घेऊ आपण मग.
अरे नको नको, मागले राडा पडलाय, मला चाऱ्याला पण जायचंय अजून.
बरं ठीक आहे, येतो मी.
मामा तुम्ही?
अरे बस बस बस.
काय झालं मामा, काय काम होतं का?
अरे नाही नाही, असंच म्हणलं बोलाव तुझ्या बरोबर.
बर.
करमत तुला इड?
तशी येते घरची थोडी आठवण, पण करमून जात.
अरे अजय, तुझ्याविषयी खूप बोलते, तुझी खूप काळजी करते. आपला अजय मोठा होईल, आपले स्वप्न पूर्ण करील. आणि दाजी तुझ्या विषयीच बोलत्या, आपला अजय शिकन, मोठा होईल, नोकरी लागल.
पण मामा, मी त्यांना हवासा मुलगा ठरलो नाही. त्यांचे स्वप्न पूर्ण करीन इतका मोठा मी बनलो नाही.
अरे वेड्या, आपल्या आई वडिलांना आपला मोठेपणा नको असतो रे. त्यांना फक्त इतकंच पाहिजे का आपला मुलगा आनंदात राहावा. आणि बघ, आपण शेती करतो, त्यात बी टाकतो, आपल्याला लगेच पीक देतं का रे ते? थोडा टाइम लागतो, पाऊस लागतो, तसंच माणसाचं आयुष्य आहे. थोडा वेळ दे, तुझ्यावर विश्वास ठेव, सगळं नीट होईल.
मामा, मी आता प्रयत्न करेल, आईबाबांच्या स्वप्नाला खरं करेल. थोडा उशीर झाला, पण मी आता मागं वळून पाहणार नाही.
अरे बस, एवढंच लागत होतं मला. बरं येतो मी.
हा.
अरे ऐक ना, आपली घरची लाईट लागत नाही, तेवढं बघतो का?
हा. बरं बघतो मामा मी.
हा बघशील ना?
हा बघ. हा हा.
बरं मग येतो मी. हा तेवढं पाय.
हा हा, चालेल चालेल.
हा.
हा बघ.
हॅलो.
हॅलो,
हा बोला मॅडम.
काय करतोस?
काय नाही रे, पप्पा गेलाय तालुक्याला, मामाने काम सांगितलं होतं तेच करत होतो.
जेवलास का?
नाही अजून. तू केलं का जेवण?
नाही अजून.
का नाही केलं?
तू केलं का? मग मी करेन.
आता हे काय नवीन?
नवीन काही नाही, तू जेवण कर मग मी करते.
टाइम आहे मला आज, तू कर ना जेवण.
तू जेवण झालं ना मग मला मेसेज कर.
बरं ठीक आहे. बाकी
काही नाही, तुझी आठवण आली होती म्हणून केला फोन.
तुला येते का माझी आठवण?
येते का म्हणजे? एक मिनिट सुद्धा करमत नाही मला तुझ्याशिवाय.
मी पण सारखा तुझ्याच विचारात असतो रे. सारखी काळजी वाटते मला तुझी.
कशाला काळजी करतोस? मी आहे ना तुझ्यासोबत.
कायम असंच राहशील ना रे तू?
मग मी कुठे जाणार तुला सोडून?
तू सोडून जाण्याचा विचार जरी आला ना तरी डोळ्यातून पाणी येतं रे. आणि तू जर सोबत नसेल तर काय होईल माझं?
अजा, काही जरी झालं ना, मी तुला सोडून कधीच नाही जाणार. कायम तुझ सोबत राहील.
बरं, घरी वाट बघत असतील, जाय तू आता घरी.
ठीक आहे, जेवण कर.
हो, करतो मी जेवण. मॅसेज नाही करणार मी आता.
हा.
तू पण जेवण कर लगेच.
हा, करते. ठेवू का?
हो, काळजी घे.